बघू शकता मित्रांनो, घोडेगाव बाजार एकदम मस्त बाजार भरलेला आहे आज. या भैयाला आपण या बोकडाची आणि बकऱ्यांची किंमत विचारून घेऊ. दादा, कोणत्या जातीचे आहे? होय दादा, कोणत्या जातीचे?
विचारचे भाऊ.
बिट्टलचे आहे का? बोकडे आहेत का तिन्ही पण?
बोकडे ते.
तिन्ही बोकडा आहे मित्रांनो, बघू शकता बिट्टलचे बोकड आहे. बघू शकता आपण बोकड. काय किंमत सांगितली भैया? किती?
बत्तीस.
बत्तीस हजार. बत्तीस हजारनी सांगितले आहे मित्रांनो. बघू शकता बिट्टलचे बोकड आहेत. बघू शकता आपण या दादांकडे आलेलो आहे. या दादांकडे बकऱ्या आहेत एकदम मस्त क्वालिटीच्या गाभण बकऱ्या आहे मित्रांनो. बघू शकता या दादांना आपण यांची जात आणि किंमत विचारून घेऊ. दादा, कोणत्या जातीचे आहे? कोणते गावरानाचे का? साऱ्या गावरानाचे का? साऱ्या गावरान जातीच्या बकऱ्या आहे मित्रांनो, बघू शकता आपण. दादा, काय किंमत सांगितली? साऱ्यांचे सांगा, एक एकीचे सांगा. या दोन्हीचे काय सांगितले? की एकोणीस हजार का? एकोणीस एकोणीस हजार. आणि या दोन्हींचे काय सांगितले? सोळा सोळा हजार का? दादांनी सोळा सोळा हजार रुपये सांगितले आहे मित्रांनो. बकऱ्या पण एकदम क्वालिटीच्या आहे मित्रांनो, सोळा सोळा हजार रुपयामध्ये बघू शकता आपण. मित्रांनो, आपण आलेलो आहे भैयाकडे, बघू शकता या भैयाकडं करड आहेत. चला तर मित्रांनो, आपण या भैयाला यांची जात आणि किंमत विचारून घेऊ. भैया, कोणत्या जातीचे?
गावरान आहे.
गावरान आहे का? गावरान जातीचे करड आहे मित्रांनो, बघू शकता आपण. काय किंमत सांगितली भाऊ यांची? साडेसहा आणि सांगितलं आहे मित्रांनो. व्हिडिओ मार्फत आले तर नक्कीच कमी होतील. बघू शकता मित्रांनो आपण, साडेसहा हजार रुपयामध्ये करड पण एकदम क्वालिटी आहे. बघू शकता मित्रांनो आपण. या भैयाला आपण याचा कॉन्टॅक्ट नंबर विचारून घेऊ. भैया, तुझा कॉन्टॅक्ट नंबर सांग.
अठ्ठ्याऐंशी पंचावन्न अठ्ठ्याण्णव एकोणऐंशी त्र्याऐंशी.
मित्रांनो, याचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, आवडल्यास त्यांना कॉन्टॅक्ट करा. या भाऊंकड पण मित्रांनो मस्त करड आहेत, बघू शकता आपण यांचे करड. यांना पण आपण एकदा विचारून घेऊ. भाऊ, कोणत्या जातीचे? गावरानमध्ये का? गावरानमध्ये करड आहे मित्रांनो, बघू शकता आपण. काय किंमत सांगितली?
चार आहे, चार आहे.
फायनल साडेचारने ते द्यायला आहे मित्रांनो, बघू शकता आपण. एकदम मस्त करड आहेत. चारा खातात ना दादा? चारा खाणारे करड लागत असेल तर मित्रांनो एकदम कमी किमतीमध्ये कळ चारा खाणारे करड आहेत.
कसे घेता तुम्ही?
मित्रांनो, आपण आलेलो आहे आजीकडे, बघू शकता आजीकडे बकऱ्या आहेत मस्त. या आजींना विचारू आपण कोणत्या जातीच्या आणि काय किंमत सांगितली यांनी. आजी, कोणत्या जातीच्या बकऱ्या आहे?
हे पंजाबी टेलर.
पंजाबी बिट्टल आहे का मित्रांनो? काय किंमत सांगितली आजी यांची?
घ्यायची सांगायला अठरा अठरा हजार.
अठरा अठरा हजार आहे का मित्रांनो? अठरा हजार रुपये सांगायला आहे मित्रांनो. बकऱ्या पण एकदम क्वालिटी आहे मित्रांनो, बघू शकता आपण बकऱ्या. एकदा आपण बघ आपण आलेलो आहे दादांकडे, बघू शकता या दादांकडे एकदम लांब अशा बकऱ्या आहेत, बघू शकता आपण बकऱ्या. दादा, कोणत्या जातीची बकरी आहे?
काठेवाडी हो.
काटेवाडी का? काटेवाडी जातीची बकरी आहे मित्रांनो, बघू शकता आपण. दादा, या कोणत्या आहेत तीन?
या दोन तोतापुरीचे गाव आणि ह्यो एक एक ह्यो एक एक पाकिस्तानी एक बोकडे ब्रीडर आहे, पाकिस्तानी ब्रीडर.
पाकिस्तानी ब्रीडर आहे मित्रांनो, बघू शकता आपण. याची कानाची लेंथ पण बघू शकता आपण. पाकिस्तानी ब्रीडर आहे. काय सांगितली याची किंमत?
याचे सांगायला पस्तीस हजार सांगा.
सांगायला पस्तीस हजार रुपये सांगतात दादा. बघू शकता आपण, पाकिस्तानी ब्रीडर आहे. आणि यांचे काय सांगितले दादा?
या या जोडीचे पंचेचाळीस सांगतो,
या जोडीचे पंचेचाळीस का?
हिचे सोळा सांगतो.
हिचे सोळा सांगत आहे दादा आणि हिचे पंचेचाळीस हजार रुपये सांगत आहे. एकदम अशा चांगल्या क्वालिटीच्या बकऱ्या आहेत आणि बोकड आहे मित्रांनो, एकदम क्वालिटीच्या. बघू शकता. हे कोणाचे आहे दादा?
हे आपले
आपलेच आहेत का? यांचे सगळे तोतापुरी का मित्रांनो?
तोतापुरी.
सारे तोतापुरी बाय आहेत. यांची कानाची लेंथ पण बघू शकता आपण मित्रांनो. तोतापुरी जातीचे बोकड आहेत. दादा यांचे काय सांगितले साऱ्यांचे?
यांचे सांगायला आहे का? यांचे सांगायला अठरा हजार सांगून टाक.
अठरा हजार रुपये सांगायला आहे. व्यवहारात आले तर मागं पुढे होतील मित्रांनो. बघू शकता अठरा हजार रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारात नक्कीच कमी होतील. बघू शकता मित्रांनो आपण, एकदम असं स्वस्त किमतीत आहे. या दादांना आपण यांचा कॉन्टॅक्ट नंबर विचारून घेऊ. दादा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
शहात्तर वीस ऐंशी चौऱ्याऐंशी नव्वद.
मित्रांनो यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, आवडल्यास त्यांना कॉन्टॅक्ट करा. बघू शकता हे कळड एकदम मस्त कळड आहेत मित्रांनो. आपण एकदा कळड बघून घ्या. या दादांचे कळड आहेत मित्रांनो, बघू शकता आपण. या दादांना आपण यांची जात आणि किंमत विचारून घेऊ. दादा कोणत्या जातीचे आहेत?
ते धनगरी कडे दादा.
धनगरी का? धनगरी करडा आहे मित्रांनो, बघू शकता आपण. धनगरी करडा आहे, सारे बोकडे आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो धनगरी करडा आहेत, एकदम मस्त करडा आहेत मित्रांनो. दादा काय किंमत सांगितली यांची?
किंमत सहा हजार रुपये सांगा.
सहा हजार रुपयाने का मित्रांनो? सहा हजार रुपयाने सांगितले आहे. व्हिडिओ मार्फत आले तर नक्कीच कमी होतील मित्रांनो. यांचा नंबर विचारून घेऊ आपण. नंबर सांगा भाऊ तुमचा.
पंच्याण्णव एकसष्ट सातशे अडुसष्ट आठशे अडुसष्ट.
मित्रांनो यांचा नंबर आहे, आवडल्यास त्यांना कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो आपण आलेलो आहे भाई याकडे, बघू शकता आपण याच्याकडे करड आहेत. बघू शकता मित्रांनो करडे. दादा कोणत्या जातीचे?
दादा, हे तोतापुरी जातीचे करड आहे.
तोतापुरी जातीचे करड आहे का मित्रांनो? तोतापुरी जातीचे करड आहे. आपण याची कानाची लेंथ पण बघू शकता मित्रांनो, याची कानाची लेंथ पण बघू शकता आपण. तोतापुरी जातीचे करड आहे. दादा हे कोणते तेच आहे ना?
हे कोटा जातीचे दादा.
हे कोटा जातीचे का? कोटा जातीचे करड आहे मित्रांनो, बघू शकता आपण कोटा जातीचे. काय किंमत सांगितली आहे तिन्हीची?
हे तीन साडेसहा आणि सांगतो साडे
साडेसहा आणि साडेसहा आणि सांगितले आहे मित्रांनो. आणि याचे
यांचे साडे अकरा हजार रुपयांनी सांगतो.
यांचे साडे अकरा हजार रुपयांनी सांगत आहे मित्रांनो. पुढे व्हिडिओ मार्फत आले तर नक्कीच कमी होतील. बघू शकता मित्रांनो आपण आपण आलेलो आहे दादांकडे. बघू शकता मित्रांनो बकरी, गाभण बकरी आहे मित्रांनो. बघू शकता आपण हिची बकरी. काय सांगितली भाऊ किंमत? काय सांगितली?
कायची का?
हा बकरीची काय किंमत सांगितली? बावीस हजार का? कोणत्या जातीची आहे?
माहित नाही भाऊ.
बावीस हजार रुपये सांगितले आहे मित्रांनो. गाभण बकरी आहे, एकदम स्वस्त किमतीत. बकरी पण एकदम क्वालिटी आहे मित्रांनो.
बघू शकता मित्रांनो, ही बकरी आहे. काय सांगितले बाबा किंमत?
सांगायला तिचे चौदा हजार आहे.
चौदा हजार आहे का? गावरान आहे ना? गावरान बकरी आहे. सांगायला चौदा हजार रुपये आहे मित्रांनो. बघू शकता आपण. चला तर मित्रांनो, आपण या दादांना विचारू, यांच्याकडे बकऱ्या आहेत, या दादांना विचारून घेऊ आपण. बघू शकता मित्रांनो आपण या बकऱ्या. दादा कोणत्या जातीचे आहे? होय दादा, क्रॉस बोर आहे का? क्रॉस बोर आहे मित्रांनो. बोकड आहे का पाटी आहे? सारे बोकडे आहेत का? बघू शकता मित्रांनो, सारे बोकडे आहे यांच्याकडे. काय किंमत सांगितली? चौदा हजारला एक का? चौदा हजार रुपयाला एक सांगितलं आहे मित्रांनो. कोणते घ्या, बघू शकता आपण. बघू शकता मित्रांनो, आपण आलेलो आहे भैयाकडे. या भैयाला आपण या बोकड्यांची जात आणि किंमत विचारून घेऊ. दादा कोणत्या जातीचे आहे? गावरानचे आहे का?
एक शिरोई आहे.
गावरानचे आहे मित्रांनो. बघू शकता. शिरोही कोणती आहे दादा? ही शिरोही आहे. पाट एक बोकड आहे, बोकड आहे मित्रांनो. बघू शकता, शिरोहीचा बोकड आहे. दादा काय किंमत सांगितली शिरोहीचे?
शिरोईचे सांगितले साडेसहा हजार.
शिरोहीचे साडेसहा हजार रुपये सांगितले आहे मित्रांनो. आणि यांचे काय सांगितले भाऊ?
यांचे तेच रेट.
साडेसहा आणि सगळे आहेत मित्रांनो. बघू शकता आपण, एकदम मस्त क्वालिटीचे करडे आहेत. बघू शकता आपण. बघू शकता मित्रांनो, या दादांकडे करडे आहेत मित्रांनो. आज करडांचा आणि शेळ्यांचा स्टॉक भरपूर आलेला आहे घोडेगाव बाजारामध्ये. बघू शकता आपण. दादा काय किंमत सांगितली यांची? साऱ्यांची किंमत काय सांगितली?
यांचे दहा हजार.
दहा हजारांनी का? कोणत्या जातीचे?
आपल्या गावरान.
गावरान आहे का? गावरान जातीचे आहे मित्रांनो. साडे दहा हजार रुपये सांगितले आहे. बघू शकता आपण, बोकडे पण एकदम क्वालिटी आहे, एकदम क्वालिटी बकरा आहेत मित्रांनो. जर कोणाला बकरा लागत असतील मित्रांनो, चारा खाणारे किंवा शेळ्या लागत असतील का आपल्या, तर घोडेगाव बाजारामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात येतात हे. बघू शकता आपण. आपण आलेलो आहे दादांकडे. बघू शकता, यांच्याकडे दोन बकऱ्या आहेत. या दादांना आपण यांची जात आणि किंमत विचारून घेऊ. दादा कोणत्या जातीचे आहे? काठेवाडी का? काठेवाडी जातीच्या बकऱ्या आहे मित्रांनो. बघू शकता आपण, एकदम लांब अशा बकऱ्या आहेत. बकऱ्या बघू शकता मित्रांनो आपण. दादा काय किंमत सांगितली यांची? तीस हजार का? तीस हजार रुपये सांगितले आहे मित्रांनो. बघू शकता आपण, एकदम स्वस्त किमतीमध्ये आहे. व्हिडिओ मार्फत आले तर नक्कीच कमी होतील मित्रांनो. या दादांना आपण यांचा नंबर विचारून घेऊ. दादा तुमचा नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न अठरा सोळा चोवीस.
मित्रांनो हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, आवडल्यास यांना कॉन्टॅक्ट करा. आपण आलेलो आहे या दादांकडे. बघू शकता, यांच्याकडे बकरी आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो बकरी. काय सांगितले दादा किंमत? किंमत काय सांगितली?
वीस हजार.
वीस हजार. कोणत्या जातीची आहे? जात कोणती आहे? काठवाडी जातीची बकरी आहे मित्रांनो. सांगायला वीस हजार आहे. बघू शकता आपण. गाभण आहे का? किती महिन्याचे? तीन महिन्याचे गाभण आहे मित्रांनो. बघू शकता आपण.
चला मित्रांनो, आपण या बाबांना विचारून घेऊ या बोकड्याची किंमत. दादा कोणत्या जातीचा आहे?
गावराने.
गावरान आहे का? काय किंमत सांगितली?
बावीस हजार.
बावीस हजार. बावीस हजार रुपये सांगितले आहे दादांनी. गावरान बोकड आहे, बघू शकता मित्रांनो आपण गावरान बोकड बघू शकता मित्रांनो. या भैयाकडं करड आहेत. या भैयाला आपण या करडांची प्राइस आणि जात विचारून घेऊ. भाऊ कोणत्या जातीचे? कोणत्या जातीचे? कोणत्या जातीचे? गावरान आहे का? गावरान आहे मित्रांनो. काय किंमत सांगितली? साडेसहा आणि साडेसहा आणि किंमत सांगितली आहे मित्रांनो. बघू शकता आपण. आपण बघू शकता इकडे बकऱ्यांचा स्टॉक आहे भरपूर, बघू शकता आपण. या बाबांना आपण याची या बकरीची किंमत विचारून घेऊ. बाबा काय सांगितली किंमत? पंधरा हजार का? गावरान बकरी आहे मित्रांनो, पंधरा हजार रुपये सांगितले आहे. चला मित्रांनो, या भैयाला विचारून घेऊ आपण. याच्याकडे तीन बकऱ्या आहेत. काय सांगितली भैया किंमत? सांगायला अकरा आहे का? सांगायला अकरा हजार रुपये. गावरानमध्ये आहे मित्रांनो, सांगायला अकरा हजार रुपयाने आहे. बघू शकता मित्रांनो. हिचे काय सांगितले?
पंधरा हजार.
पंधरा हजार का? ते पंधरा हजार रुपये सांगायला आहे मित्रांनो. गावरानमध्येच आहे मित्रांनो. व्हिडिओ मार्फत आली तर कमी होतील ना? व्हिडिओ मार्फत आली तर कमी होतील. दादा तुमचा नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर चोवीस झिरो नऊ ऐंशी.
मित्रांनो यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, आवडल्यास त्यांना कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो आपण आलेलो आहे भैयाकडे, बघू शकता याच्याकडे बकऱ्या आहेत, बघून घ्या मित्रांनो बकऱ्या. या भैयाला आपण यांची जात आणि किंमत विचारून घेऊ. भैया कोणत्या जातीचे आहे? कोणत्या जातीचे आहे मित्रांनो? बघू शकता बकऱ्या. काय किंमत सांगितली? तेरा हजाराने का? तेरा हजार रुपयांनी सांगितले आहे मित्रांनो. बघू शकता बकऱ्या पण एकदम क्वालिटी आहे. घोडेगाव बाजारामध्ये मित्रांनो भरपूर अशा बकऱ्या आलेल्या आहेत मस्त मस्त, बघू शकता आपण मित्रांनो. या दादांना आपण किंमत विचारून घेऊ. काय किंमत आहे दादा? काय सांगितले यांची? काय सांगितली? पाचीचे पाचीचे पन्नास हजार रुपये सांगायला आहे दादा. दहा दहा हजार रुपयाला एक आहे मित्रांनो. बघू शकता गावरान जातीचे आहे मित्रांनो. बघू शकता आपण एकदम क्वालिटी आहे. गाबण्या आहेत मित्रांनो. कोणत्या गाबण्या आहेत दादा? तीन गाबण्या शेळ्या आहेत मित्रांनो. जर कोणाला गाबण्या शेळ्या लागत असतील तर एकदम क्वालिटी आहे, बघू शकता आपण. बघू शकता मित्रांनो शेळ्या, बघू शकता मित्रांनो या शेळ्या एकदम मस्त अशा शेळ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये, घोडेगाव बाजारामध्ये. आपण शेळ्याची क्वालिटी बघू शकता. गाबण्या शेळ्या पण भेटतील मित्रांनो. जर कोणाला घ्यायच्या असतील तर आपल्याला कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो आपण आलेलो आहे दादांकडे, बघू शकता यांच्याकडे स्टॉक, यांच्याकडे भरपूर असा मस्त स्टॉक आहे. दादांना आपण यांची किंमत आणि जात विचारून घेऊ.
दादा, कोणत्या जातीचे आहे?
कोटा आणि तोतापरी जातीची.
कोटा आणि तोतापुरी का? कोटा आणि तोतापुरी जातीच्या जातीचे करड आहे मित्रांनो, बघू शकता आपण. किती महिन्याचे आहे भाऊ?
हे आता जसे घेतले तसे आपल्याकडे तीन महिन्याचे, पाच महिन्याचे.
तीन महिने, तीन महिन्याचे, पाच महिन्याचे, सात आठ महिन्याचे आहे मित्रांनो, बघू शकता आपण. काय किंमत सांगितली भाऊ?
सात हजार, साडेसात हजार, आठ हजार, नऊ हजार, जसे घेतले तसे.
सात सात हजार, आठ हजार मित्रांनो, जशी घेताल तसे आहेत. सहा सात आठ पासून सुरू आहे, बघू शकता आपण.